स्वागत आहे तुमचे current education Z P या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ओळखा पाहू मजेदार मराठी शब्दकोडे भाग सहासष्ट. तुम्हाला जर या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सोडूया मग मजेदार मराठी शब्दकोडे. अशी कोणती गोष्ट आहे जिला मान आहे पण डोके नाही, बाही आहेत पण हात नाहीत? ओळखा पाहू काय आहे? तुमची वेळ सुरू होते आता.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे शर्ट. असे काय आहे तो पायाशिवाय चालतो, चंद्रासारखा गोल चेहरा, चेहऱ्यावर डाग अनेक, राजा असो की रंक तो सर्वांना आवडतो, कठोर परिश्रम केल्याने सर्वांकडे जातो. ओळखा पाहू कोण आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे पैसा. असे काय आहे ज्याचा आकार आयताकृती आहे, रंगाने तपकिरी लाल आहे आणि ती भिंत उभी करण्यास उपयोगी ठरते? ओळखा पाहू काय आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे वीट. असे कोण आहे पाण्यातच जन्मते, पाण्यातच मरते, रंगाने उजळ आहे, अन्नाची चव वाढवते? ओळखा पाहू कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे मीठ. अशी कोणती वस्तू आहे जी स्वतः पाहू शकत नाही पण इतरांना मार्ग दाखवते? ओळखा पाहू.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे काठी.
जवळून उडते, क्षणभरासाठी ते दिसते आणि मग ते लपते. ते कोणत्याही अग्नीशिवाय जळत राहते आणि सर्वांना आकर्षित करते. ओळखा पाहू कोण.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे काजवे.